नमस्कार. 2024च्या निवडणुका अशा निवडणुका आहेत ज्या सामान्य निवडणुका म्हणून आपण पाहू शकतो. म्हणजेच 2014ला राष्ट्रवाद आणि गुजरात पॅटर्न हा केंद्रवर्ती मुद्दा ठेवून निवडणुका झाल्या होत्या. 2019च्या निवडणुकात पुलवामा हल्ला, बालाकोट एअर स्ट्राईक हा मुद्दा मध्यवर्ती होता. पण भाजपाला 2024च्या निवडणुकीमध्ये केंद्रवर्ती मुद्दा नाही का असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. 22 जानेवारी 2024ला राम मंदिराचे उद्घाटन झाल्यानंतर लोकांना वाटले होते की विरोधक जय श्रीरामच्या लाटेत वाहून जाणार, पण महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यांनी जय श्रीराम या मुद्द्यावर मात केली असेच म्हणता येईल. मी sudhir_godake, आपण पाहताय SG YouTube channel. मोदीजींची आक्रमक प्रचार पद्धती आपण देशभर पाहत आहोत. पहिल्या व दुसऱ्या फेरीत महाराष्ट्रात मतदानाची टक्केवारी घसरल्यानंतर पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रात तब्बल 6 सभांचे नियोजन केले आहे. त्याबरोबरच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे सभा घेत आहेत. मोदींनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर ज्या पद्धतीने टीका करून त्यात मुस्लिम लीग अँगलचा संदर्भ लावला आणि त्यावर भाष्य केले, यावरून मोदींना या निवडणुकीत वाढती महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यांना टाळून निवडणुका त्यांच्या सोयीच्या हिंदुत्वाकडे न्यायच्या आहेत का असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. पहिल्या टप्प्यात झालेली मतदानाची आकडेवारी पाहता असे दिसते की ज्या 102 ठिकाणी मतदान झाले त्यापैकी ज्या जागेवर भाजपा 2019 साली विजयी झाले होते त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी जवळजवळ 5.1% घटलेली आहे. तर इंडिया आघाडीचे उमेदवार ज्या ठिकाणी विजयी झाले होते त्या ठिकाणी 2.4% घटलेले आहे. म्हणजेच इंडिया आघाडीचे उमेदवार जिंकलेल्या जागेपेक्षा भाजप जिंकलेल्या जागी जवळपास दुप्पट मतदानाची टक्केवारी घटलेली आहे. भाजपची 400 पार जागांची महत्त्वाकांक्षा कितपत फलणार? उत्तर प्रदेशमधून मोदीजींना धक्का बसणार का? पहिल्या व दुसऱ्या फेरीतील मतदानाची टक्केवारी घटली आहे, याचा परिणाम काय होईल? लोकसभेच्या रणांगणात काय घडू शकेल? निवडणुकीचा रोख कुठल्या दिशेने चालला आहे? 2004 नंतर प्रथमच मतदानाची टक्केवारी घटत आहे. भाजपाला त्यांचा पारंपरिक मतदार मतदानाला बाहेर पडला नाही हा चिंतेचा विषय आहे. 2014 व 2019ला मोदींच्या लाटेत किंवा मोदींना मत देण्यासाठी मतदार घरामधून बाहेर पडले होते. पण आता कदाचित भाजपविषयी नाराज झाल्यामुळे आणि भाजपच्या मतदारांना दुसऱ्या कोणाला मत द्यायचे नाही आणि भाजपला मत देऊन तरी काय फायदा असा विचार केला की काय असे वाटतंय. 1 एप्रिलला लोकनीती CSDSचा सर्वे आला. त्यांच्याकडून सर्वेमध्ये लोकांना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता असा प्रश्न विचारला गेला तर बेरोजगारी आणि महागाई या मुद्द्याला 50% लोकांनी महत्त्वाचा मुद्दा म्हटलेला आहे. या सर्वामध्ये राम मंदिर हा मुद्दा 8% लोकांना प्रचाराचा वाटला तर हिंदुत्व हा 2% लोकांना प्रचाराचा मुद्दा वाटला.
महाराष्ट्रामध्ये भाजप दोन पक्ष सोबत घेऊन जरी निवडणुकीला उतरलेला असला तरी त्याचा फायदा भाजपला होईलच असं नाही आणि त्यांच्या घोषणेनुसार 400 पार जायचं असेल तर त्यांना महाराष्ट्राची साथ नक्कीच लागेल. महाराष्ट्राबरोबरच उत्तर प्रदेश, कर्नाटक, बिहार, पश्चिम बंगाल, राजस्थान अशा मोठ्या राज्यामधून त्यांना चांगली साथ मिळावी लागेल. परंतु महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांची फोड करून भाजपने सत्ता उपभोगणे महाराष्ट्रातील सुज्ञ मतदारांना रुचलेले नाही असं वाटतंय. तसेच भाजप भ्रष्टाचारावर सिलेक्टिव्ह पद्धतीने कार्यवाही करते असं लोकांना वाटतंय. मोदीजींची प्रचार पद्धती हे अतिशय आक्रमक आहे. पंतप्रधानाच्या आक्रमक बोलण्याबद्दल आश्चर्य नाही. मोदी विरोधकांना खालच्याच पातळीवर जाऊन टीका करतात व हे सूत्र त्यांचे आहे. पुण्यातील सभेत मोदींनी शरद पवार यांचा उल्लेख सत्तेसाठी भटकते आत्मा असा केला. त्यांचा पारंपरिक मतदार बाहेर काढण्यासाठी ही खेळी असू शकते अशी वक्तव्य करणे हा त्यांचा इतिहासच आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर त्यांनी टीका केलेली आहे. मोदींना काँग्रेसच्या जाहीरनाम्यातील मुद्दे अडचणीचे वाटत असावेत. त्या जाहीरनाम्यातील एक मुद्दा म्हणजे संपत्तीचे समान वाटप, तर दुसरा जॉब गॅरंटी आणि या मुद्द्यांचा विपर्यास करण्यासाठी त्यांनी कायमच्या शैलीत हल्ले चालू केलेले आहेत. कारण जनतेला जॉब गॅरंटी देणं हा भाजपाला अडचणीचा मुद्दा वाटत असेल. यासाठी त्यांनी मग त्याच्यासाठी मुस्लिम लीगचा जाहीरनामा, मांस मछली, मुघल कल्चर असे मुद्दे काढलेले आहेत. कालच्या सभेत मोदीजी बोलले की पाकिस्तानी नेते काँग्रेसच्या विजयासाठी प्रार्थना करत आहेत. युवराजांना पंतप्रधान करायला पाकिस्तान उतावळा आहे. पाकिस्तान पूर्वीपासून काँग्रेसची पाठीराखी आहे. पाकिस्तान आणि काँग्रेसची भागीदारी पूर्णपणे उघडी पडलेली आहे अशा पद्धतीचं वक्तव्य मोदीजींनी केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये NDA आघाडी आणि इंडिया आघाडी यांच्या दोन प्रचाराच्या ओळी कुठंही एकत्र येत नाहीत. विरोधक महागाई, बेरोजगारी, ढासळती अर्थव्यवस्था याच्यावरती बोलत आहेत, तर भाजपा हे मुद्दे नको असल्याने वाटेल ते करून या निवडणुका हिंदुत्व, हिंदू आयडेंटिटीकडे न्यायच्या आहेत. 13 राज्यामध्ये भाजपला मागच्या वेळीचा म्हणजेच 2019 सालीचा परफॉर्मन्स रिपीट करणं सोपं नाही. पश्चिम बंगाल, बिहार, महाराष्ट्र अथवा कर्नाटकमध्ये त्यांना परफॉर्मन्स रिपीट करणं एवढं सोपं नाही. वाढती महागाई, बेरोजगारी या मुद्द्याबरोबरच आर्मीमधील अग्निवीर हा मुद्दा, शेतकऱ्यांचं आंदोलन, नोकर भरती, परीक्षा पेपर फुटी, महिला पहिलवानांचे आंदोलन हे मुद्दे भाजपाला अडचणीचे ठरू शकतात. तेलंगणामध्ये त्यांना यश मिळू शकतं, कारण तेथील स्थानिक BRS party संपल्यामुळं काँग्रेस व भाजपत वाटणी होऊन भाजपाला यश मिळू शकतं.
भाजपसाठी त्या 400 पारची वाटचाल खडतर असू शकते. मोदीजींनी 10 वर्ष ट्रेलर होता, पिक्चर तर अजून बाकी आहे असं बोललेलं आहे, परंतु पिक्चर काय असेल याच्याबद्दल काहीही घोषणा नाही. म्हणजेच हे एक पोकळ आश्वासन आहे असं वाटतं. मनरेगा हे काँग्रेसच्या अयशस्वीतेचं थडगं आहे असं काँग्रेसवर टीका केली होती. त्याच मनरेगावर आता कितीतरी पैसे सरकारला खर्च करावे लागत आहे. एकंदरीत पाहता खरे मुद्दे बाजूला करून आपल्या सोयीच्या बाजूकडे निवडणूक नेण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे, तर प्रतिपक्ष आपल्या मुद्द्यावर ठाम आहे. पहिल्या 2 टप्प्यातील मतदानातील घटती टक्केवारी भाजपाच्या 400 पार रथाची चाके रुतवून ठेवणार का? महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यावर पाकिस्तान, मुस्लिम लीग, मछली, मांस हे मुद्दे मात करणार काय? भाजपा जादुई आकड्याच्या जवळपास जाते की 2004 साली इंडिया शायनिंगसारखा अपेक्षाभंग होऊन इंडिया आघाडी अनपेक्षितपणे बाजी मारते, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आमचा हा भाग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या सूचना आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आमचा हा एपिसोड लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.